जालना महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे जालन्यात जंगी स्वागत. जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज जालना शहरात दाखल झाले. त्यांच्या आगमनावेळी हेलिपॅड परिसरात भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त आणि जंगी स्वागत केले. स्वागताप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे, आमदार संतोष दानवे, माजी आमदार कैलास गोरंट्याल, राहुल लोणीकर, जालना महानगरपालिका भाजप अध्यक्ष भास्कर आबा दानवे, अंकुश बोबडे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महसूल मंत्री बावनकुळे यांच्या दौऱ्यामुळे जालना शहरातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला वेग येणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.